नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री दीपा म्हणजेच रेश्मा शिंदे. या मालिकेतील सर्वच कलाकार प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले होते. आता रेश्मा शिंदे पुन्हा एकदा नव्या मालिकेत नव्या भूमिकेत दिसणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकी हे पात्र साकारताना दिसणार आहे. रेश्मा शिंदे ही सोशल मीडियावर फार सक्रिय असते. रेश्माने 2009मध्ये कलाक्षेत्रात पदार्पण केले. महाराष्ट्राचा सुपरस्टार 1 मध्ये स्पर्धक म्हणून तिने भाग घेतला होता. त्यानंतर बंध रेशमाचे या मालिकेत तिने छोटे पात्र साकारले होते. 2014मध्ये लगोरी मैत्री रिटर्न्समध्ये पुन्हा तिने पूर्वा हे पात्र साकारले होते. 2015मध्ये नांदा सौख्य भरे या मराठी मालिकेत नकारात्मक भूमिका साकारली होते. तसेच मराठी चित्रपटात सहाय्यक भूमिकाही तिने केल्या आहेत. तर मंडळी, हे झाले रेश्मा शिंदे यांचे कलाक्षेत्रातील काम. तर आज आपण तिची रिअल लाईफ आयुष्य जाणून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला रेश्मा शिंदे यांची आई कोण आहे ठाऊक आहे का? तर रेश्मा शिंदे ही नेहमी आपल्या आईबाबांचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. या फोटोवरून दोघींचे खूप बॉन्डिंग आहे हे पाहायला मिळते. तसेच रेश्मा तिच्या वडिलांसोबतचेही फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. तर मंडळी, तुम्हाला रेश्मा शिंदे हिची घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील जानकी रणदिवे हे पात्र जास्त आवडते का रंग माझा वेगळा या मालिकेतील दीपा हे पात्र जास्त आवडते? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.